राम राम शेतकरी मित्रांनो पाहुयात पुणे गुलटेकडे येथील आजचे म्हणजे दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव चला तर मित्रांनो जाणून घेऊयात पुणे गुलटेकडे ते आज कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडे ते कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहे का याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे तर मित्रांनो पुणे गुलटेकडे ते आज साठ कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे गोलटे कांदे आठशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडे ते विकले आहेत तर गोलटा एक हजार दोनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडे ते विकला आहे मिडियम कांदा एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडे ते विकला आहे तर मोठे माल एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडे ते मोठे भारी माल विकले आहेत टाप कांद्याचे काही लॉट एक हजार नऊशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडे ते कांदे विकलेले मित्रांनो मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुळ्याकडे ते कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत तर धान्य मित्रांनो आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा